नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य असं कटफळ केसरी दोन हजार पंचवीसचं मैदान अ, पारवडी फाटी कटफळ येथे आयोजित केलेलं आहे. तर आपण या कटफळ मैदानामध्ये आत्ता आलेलो आहोत. तर या मैदानाचे नियम व अटी आणि मैदान कशा रीतीने होणार आहे ते आपण सर्व या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मुलाखत शेवटपर्यंत नक्की बघा.
मित्रांनो, आपल्या समवेत आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामतीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब मदने. आबा नमस्ते.
नमस्कार.
अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? किती दिवस झालं तुम्ही राबताय? महाराष्ट्रातली सगळ्यात एक नंबरची टॉप फाटी केली.
आम्ही आठ दिवस झाले, एवढे आमचे जवळजवळ सगळे जे आयोजक आहेत ते कमीत कमी आम्ही पन्नास जण आठ दिवस झालं राबतो इथं.
ज्या पद्धतीनं फाटीला त्रुटी होती, एकार होता, त्याचबरोबर फाटीमध्ये अ, बारीक सारीक खडे होते, ते कशा पद्धतीने कंट्रोल केलंय सगळं आणि कशा पद्धतीने सुधारणा केली?
सगळं दोन्ही म्हणजे फाटीचे जे डावीकडे एकार होतं, उजवीकडे सगळे एकार काढून आ, आ, म्हणजे कामगार लावून अख्खे खडे सगळे पुढचे फाटीच्या पुढचे निकालाचे सगळं म्हणजे काहीच ठेवलं नाही. महाराष्ट्रातली सगळ्यात सुपर म्हणलं तर फाटी ही केलेली आहे तयार.
आणि पल्ला किती?
पल्ला एक हजार फूट.
आणि विशेष सांगायचं म्हणजे ह्या मैदानाच्या बाबतीत जे फाटीचे मालक आहेत तेच आयोजक आहेत.
हा, तेच आयोजक आहेत.
त्यांना सुद्धा बैलगाडी शर्यतीचा छंद लागला, ते म्हणजे डॉक्टर मोकाशी साहेब.
छंद भरपूर लागलेला आहे. हा, प्रसिद्ध डॉक्टर आहेत बारामतीत.
अं, तर हा प्रसिद्ध डॉक्टर आहेत. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, ही फाटी इतकी सुंदर झाली की बाजूलाच एक पायलट ट्रेनिंग सेंटर आहे. अक्षरशः वैमानिक सुद्धा वरनं जाऊन खाली येऊन हळूच बघतात की नक्की काय आहे. तर तुम्ही ह्या व्हिडिओ मध्ये पाहत असाल, अं, एक प्लेन खालनं जाऊन हळूच म्हणजे वरच आहे आणि जाऊन अ, बघ जाऊन बघतात की काय आहे नक्की लँडिंग लँडिंग साठी काय केलंय का.
टॉप प्लेन वरच आहे आता, वरच आलंय. बघताल नक्की काय केलंय. हा,
बाजूला आम्ही पाहिलं की मैदान आदल्या दिवशी बॅरिकेड लावतात, पण अजून मैदानाला जवळपास पाच दिवस बाकी आहेत. तर मैदानाचं संपूर्ण बॅरिकेटिंगचं काम सुरू आहे. काय सांग?
आता दोन्ही बाजून तीनशे तीनशे फूट गॅलरी प्रेक्षकांना बसायसाठी आपण टाकलेली आहे.
हो गे हा,
आणि बॅरिगेटचं तर काम आता टोटली झालेलंच आहे. म्हणजे मैदानाची पूर्व व तयारी जी आदल्या दिवशी होती ते आम्ही आधी पाच दिवस केलेले आहे.
झालेलं पाच दिवस केलेले. तर आता आठशे आठशे दोन्ही बाजूला.
आठशे आठशे फूट बॅरिगेट आहे टोटल दोन्ही बाजूनी. मैदान इतकं सुसज्ज असं केलंय तयार की महाराष्ट्रात आता चालूला असं मैदानच नाही कुठं. फाटी टोटली टॉपचं हे सगळं एकार काढून खाली कमीत कमी पन्नास गट एका वेळेस उभा राहतील एवढी जागा प्रशस्त आहे.
एवढं टॉपचं बघ केलं. खाली पन्नास गट उभे राहू शकतात.
हा,
त्याचबरोबर फाट्या किती इथं हात?
फाटी टोटल बारा फाटे आहेत.
बारा फाट्या. किती चालू राहणार आहेत गाड्यांच्या संख्येवरती?
हो, अं, दहा फाटी चालू राहणार. हो, गाडी नाही, दहाच फाटी.
दहाच फाटी चालू ठेवणार.
हा,
आणि निकाल रेषेसमोर किती जागा आहे
निकाल रेषेच्या समोर अं, कमीत कमी एक हजार हजार फूट पल्ला आहे समोर.
पुढं थांबण्यासाठी?
हा, पुढे थांबायला.
मित्रांनो, ही एकदम महाराष्ट्रातली टॉप फाटी. आणि रानाविषयी काय सांगाल? माती कशी, रान कसे?
हा, रान माती विथ कटाण आहे.
हा, उराटीची फाटी.
तर अं, फाटी उराडीची. हा, उराडीची म्हणजे अं, तसं उराडी पण भरपूर नाही, म्हणजे मीडियम मध्येच उराडी आहे.
बरं बरं.
हा, म्हणजे तुम्ही आदत वासरू जरी आणली तरी पळणार, दुसरी म्हणजे प- हीच करायचं नाही.
आणि जवळपास दोन आणि दोन तीन दिवस झाले आयोजक इथं मैदानावरती येत बसूनच आहेत. रोलर किती दोन दिवसापासून चालू आहे रोलर, त्याविषयी?
आज तिसरा दिवस आहे म्हणजे रोलर चालू आहे.
तिसरा दिवस आहे रोलिंग.
हो, म्हणजे एकदम स- ज्या पद्धतीने ह्या फाटीच्या बाबत त्रुटी होती एकाराच्या संदर्भात बैल मालकांची तक्रार होती.
सगळी माती मुरून भरून सगळं एकार तीन दिवस झाला रोलर चालू आहे. सगळं दोन्ही फाटी म्हणजे डावीचं पण एकार काढलं आणि उजवीचं पण. तुम्ही आता व्हिडिओ तर आता धावणार आहे तमाम महाराष्ट्रातील बैलगाडी मालकांना किंवा प्रेक्षकांना, तर महाराष्ट्रातली सगळ्यात टॉपची फाटी आता आम्ही तयार केलेली आहे.
नियम अटी कशा असतील सगळ्या?
सगळ्या जे अखिल भारतीय बैलगाडी संघटने महाराष्ट्राचे जे नियम अटी आहेत ते सर्व इथं लागू होणार आहेत.
सगळ्या लागू त्यामध्ये लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
सगळ्या सगळ्या लॉबी टचचा निर्णय जे अखिल भारतीय बैलगाडी संघटना तो तेच ते सगळे, फक्त व्यतिरिक्त आता नवीन नियम असा आम्ही तालुक्यात करतोय, जसा की बाबा महाराष्ट्रातला पहिला नियम आम्ही ह्याच फाटीव आणि ही आयोजक किंवा ही ग्रामस्थ सगळी कटफळ असेल, शिरसुफळ असेल किंवा आमचे पारवडे असेल, जे आम्ही की महाराष्ट्रात पहिल्यांदा शंभर रुपये फिटनेसचे बंद केले ह्या फाटीव.
सगळे नियम सारखे, त्याच्या व्यतिरिक्त वेग
तर आता पहिल्यांदा असा निर्णय आम्ही घेतोय की मैदानात गाडी खाली गेली फोक तर न्यायचाच नाही, आणि जर आम्हाला म्हणजे खाली तर टोटली कॅमेरे आहेतच, तर फोक जर कोणी मारला बैलाला गर्भ करायचं सुट्टी खाली तर आणि गाडी जर वर उद्याच्या गटात लागली किंवा सीट किंवा फायनल तर ती गाडी आम्ही शंभर टक्के पाचच देणार.
सुट्टी पण त्याला ऑब्जेक्शन घेण्याचा कालावधी त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यानंतर ऑब्जेक्शन चाल
दोन गट अजिबात ऑब्जेक्शन, फक्त ते दहा ते पंधरा मिनिटं दोन गट जेवढे वेळ लागेल तेवढे तिसऱ्या गट आला वर किंवा ऑब्जेक्शन हा नाही नाही हा कालावधी कालावधी.
ते सेमीला ऑब्जेक्शन चालणार नाही गटात. हा, म्हणजे हा नियम आहे, ऑब्जेक्शन घ्यायला पण कालावधी. आबा अजून काय सांगाल नोंदीच्या संदर्भात, ह्याच्या संदर्भात काय सांगाल?
आता तुम्हाला सांगायचं झालं तर आता काय झालं, आता आम्ही एक हजारच गाडीची फक्त नोंद घेणार आहे.
बर,
त्यामुळं जेवढे महाराष्ट्रात तमाम बैलगाडी चालक मालक असतील लवकरात लवकर जर आमची नोंद सतराला जरी पूर्ण झाली किंवा अठराला पूर्ण की नोंद बंद करणार आहे आम्ही.
नोंद बंद करून लॉट काढ
तर आता कमीत कमी एक दोनशे अडीचशे गाडी नोंद झालेली आहे.
अडीचशे प्लस गाडी.
हा अडीचशे प्लस झालेली आहे. तर हजारच गाडी मोजून घेणार आहे आम्ही. त्याच्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी सतराला किंवा अठरा तारखेला जरी पाच वाजता नोंद बंद झाली किंवा म्हणजे पूर्ण झाली की आम्ही नोंद बंद करून टाकणार आहे.
हम्म प्रतिसाद कसा मिळतोय? जवळपास फक्त एक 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 लाख एकावन्न हजार बक्षीस आहे आणि आठशेच रुपये प्रवेश फी.
शंभर टक्के लोकांना आनंदच आहे ना, सर्व बैलगाडी मालकांना असेल सगळ्याला आनंदच आहे ना या गोष्टीचा की महाराष्ट्रातलं पहिलंच मैदान आहे की दीड लाख एक लाख एकावन्न हजार रुपये बक्षीस आणि आठशेच रुपये आपण प्रवेश फी ठेवलेली आहे आणि वर विथ क्वार्टर फायनल आहे.
क्वार्टर फायनल आणि क्वार्टर फायनल आणि त्याच्या जोडीला गट पास केला की
आणि गट पास केलं की त्याला ड्रायव्हर असेल की आपण आकर्षक भेटवस्तू गट पासला देणार आहे आणि ड्रायव्हर असेल किंवा सुट्टी मेकरांना टी शर्ट आहेत.
हा टी शर्ट आहे.
हो,
आणि विशेष म्हणजे आबा डॉक्टरांनी सांगितलं की गट पास केल्यानंतर बैलांना उभं राहण्यासाठी म्हणजे जे जर निकाल येईल त्या बैलांना उभं राहण्यासाठी सेपरेट जागा करण्यात आली, मंडप करण्यात आले, तिथं जाऊन नंबर टाकायचा.
नंबर टाकायचा. हो शंभर टक्के.
म्हणजे एवढी काळजी घेतात डॉक्टर. डॉक्टरांच्या विषयी काय सांगाल?
हा डॉक्टर म्हणजे काय राजा माणूस आहे.
आणि आता
आणि म्हणजे पहिल्यापासून ही जी फाटी ही डॉक्टरांचंच क्षेत्र आहे. तर आता बाकीचे काय होते, बाकीकडे आता आपण महाराष्ट्रात बघतोय कोणाच्या क्षेत्रात जर फाटी असली की ते म्हणतात आम्हाला ही द्या, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला की वर्गणी द्या त्या फाटीची किंवा काहीतरी अडचणी आणतात किंवा ही करा म्हणून मदत करा. तसे डॉक्टरांनी कधीच आतापर्यंत आज चौथं मैदान आहे कधीच कोणाला नाही, इथून मोर भविष्यात सुद्धा की ते उलट जेवढी मदत लागेल बैलगाडी म्हणजे ह्या ता- तालुक्यातली जेवढी मैदान इथून पुढे होणार आहेत त्या सर्वांना डॉक्टरांचं शंभर टक्के सहकार्य राहणार आहे.
आव्हान काय करताल नोंदीच्या संदर्भात आणि मैदानाच्या संदर्भात?
लवकरात लवकर जेवढे बैलगाडी चालक मालक आहेत त्यांनी लवकरात लवकर गाड्या नोंद करून हजार गाडी झाली की आपण ऑनलाईन नोंद बंद करणार आहे. तर लवकरात लवकर. आणि महत्वाचं तुम्हाला सांगतो की इथं गोर गरीब मोठा श्रीमंत बारीक मोठा काही भेदभाव नाही. इथं निर्णय ही निर्णयच राहणार, एकाही बैलगाडी मालकावर अन्याय होणार नाही आमच्या गाड्या असल्या तरी.
पारदर्शक
अन्याय पारदर्शक म्हणजे महाराष्ट्रातलं सगळ्यात आता टॉपला मैदान आमच्या बारामती तालुका चालू आहे. आम्ही आता रोजच बघतोय बाकीच्या तालुक्यात काय नाही असं चालू आहे सगळं, तोंड बघून चालू आहे.
चालतंय.
तर इथं तोंड बघितली जाणार नाहीत, इथं फक्त बैलाचा पळच बघितला जाणार.
इथं बैलाचा पळ.
तो गरीबाचा आहे का मोठ्याचा अजिबात किंवा आमचा आहे का लोक म्हणजे लांबचा बैल अजिबात काय नाही. त्यामुळे लाख म्हणजे जेवढ्या जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदी करून प्रतिसाद द्या आम्हाला.
आयोजक आहेत संजय डॉक्टर संजय मोकाशी साहेब, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल तुम्ही, तीन चार दिवसापासून मैदानावर तयारी सगळी चालू आहे, मैदानाची तयारी कशी कुठपर्यंत आली?
मैदानाची तयारी साधारणतः एक नव्वद टक्के पूर्ण झालेली आहे आणि अजून थोडीफार राहिली ते एक दोन तीन दिवसात पूर्ण होऊन जाईल. म्हणजे अठरा तारखेला पूर्ण मैदान तयार होऊन जाईल.
आता काय राहिले मैदानातलं?
मैदानातलं गॅलरीला मंडप टाकायचा आहे, तो मंडपाचं एक काम राहिले.
हा, गॅलरीला पण मंडप आहे.
गॅलरीला पण मंडप आहे,
बर बर. आणि लाईटची वगैरे व्यवस्था?
लाईटची व्यवस्था आहे.
बर. आणि काय आव्हान करताल, नोंद किती किती झाली आता साधारणतः?
आतापर्यंत साधारणतः अडीचशे लोकांची नोंद झालेली आहे. तर आमचं टार्गेट आहे की साधारणतः एक हजार नोंद व्हायला पाहिजे. त्यामुळे सर्व गाडी मालकांना विनंती अशी आहे की लवकरात लवकर करून जा, कारण ही जी स्पर्धा भरवली ती आपण गोरगरिबांच्या बैला बैलासाठी व मालकांसाठी भरवलेली ही स्पर्धा आहे.
चालतंय, धन्यवाद. समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक गौंड साहेब आहेत. साहेब नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? तुम्ही एक प्रसिद्ध बैलगाडी मालक आहात, ह्या परिसरातले आहात. फाटीची तयारी आयोजकांनी केली आहे, आबांनी केलेली आहे. स्वतः आबांचं आणि डॉक्टर साहेबांचं वैयक्तिक लक्ष आहे या मैदानावरती. का अशी आयोजन नियोजन अशी तयारी तुम्ही कुठं पाहिली होती का?
आजपर्यंत कुठेच पाहिले नाही अशी तयारी, इतकी भारी डॉक्टर साहेबांनी अध्यक्षांनी करून घेतलेली.
इथून मागं ह्याच मैदानावरती जी मैदानं झाली म्हणजे मैदानं झाली ती पण उत्तम झाली, पण त्यावेळेसची फाटी आणि ह्यानंतर अजून ह्याच्यावरती काम केल्यानंतरची आत्ताची फाटी काय फरक जाणवतोय?
जे अं, एक साईडला उतार होता तो पूर्ण भरून काढलेला आहे यांनी आणि स पुढचं आणि पाठीमागचं संपूर्ण स्वच्छता करून घेतलेली.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भात महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल ह्या मुलाखतीतनं?
सर्व गाडी मालकांनी त्वरित नोंदणी करून घ्यावेत, अन्यथा शेवटच्या दिवशी बंद होईल पूर्ण नोंदी, इतक्या नोंदी होतील इथे.
बरं, नोंद बंद होईल. आणि जी अपेक्षा बाळगलेली डॉक्टर साहेबांनी एक हजार प्लस गाड्यांची, तर कसं प्रतिसाद भेटेल, काय वाटतंय तुम्हाला अंदाज?
सतरा तारखेपर्यंत पूर्ण होईल अशी आमची अपेक्षा आहे.
बरं, चालतंय, धन्यवाद. प्रसिद्ध बैलगाडी मालक सनस साहेब आहेत. नमस्ते, काय सांगाल, कशा पद्धतीने मैदानाची तयारी चालू आहे?
नमस्ते.
तुम्ही या भागातले स्थानिक बैलगाडी मालक आहात,
म्हणजे आज या ठिकाणी फाटी पाहण्यासाठी आलो होतो. पाठीमागचे दोन मैदान आम्ही इथं खेळलोय. त्यानंतर आज हे बहुतेक ह्या फाटीवरती चौथं मैदान. अशी फाटी म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात तुम्हाला कुठंच बघायला मिळणार नाही.
डागडुजी कशी करण्यात आली?
डागडुजे म्हणण्यापेक्षा रस्ता जसा असतो तर रस्त्याचं ज्या पद्धतीनं काम केलं जातं तेवढे लेबर लावून डॉक्टर साहेबांनी आबांनी जेवढ्या सूचना केल्या त्या पद्धतीने फाटीचं काम केलेलं आहे.
हा हम्म बर,
म्हणजे एक सुद्धा बैलगाडी मालक किंवा ह्या फाटीमध्ये ही कमी आहे असं बोलताना किंवा एक सुद्धा बैलगाडी मालक पहिल्या गटाला खाली जाताना एक सुद्धा बैलगाडी मालक दगड उचलताना दिसणार नाही, अशा पद्धतीची तयारी डॉक्टर साहेबांनी आबांनी करून घेतलेली.
काय सांगाल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
तमाम बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान आहे की फाटी मोठी आहे, पल्ला चांगला आहे, मैदान एकदम सुंदर आहे, त्यामुळे पळण्यासाठी पळण्या आपल्या बैलांना पळण्यायोग्य मैदान आहे. त्यामुळे जास्तीत जास्त बैल मालकांनी या मैदानावरती उपस्थित राहून आपल्या या मैदानाची शोभा वाढवावी आणि आपल्या बैल किती पळतोय, खरंच आपला बैल किती पळतोय हे जर तपासायचं असेल तर शिरसुफळ फाटीवर नक्की या, कारण एवढी अप्रतिम फाटी या ठिकाणी बनवलेली आहे.
महाराष्ट्रात
आणि आम्ही फाटी जी बघतो ना आपण सगळेजण भरपूर फाट्या बघितल्या, म्हणजे अगदी हिंद केसरी मैदानाच्या सगळ्या फाट्या बघितल्या, पण त्या फाट्यामध्ये त्या फाट्यांना नाव ठेवायला पण जागा नाही, पण त्याला उजवी फाटी ती म्हणलं तर वावगं ठरणार नाही, अशी फाटी आज शिरसुफळमध्ये कटफळची फाटी तयार झालेली आहे.
पल्ला जवळपास किती?
पल्ला जवळपास एक हजार पन्नास फूट पल्ला आहे, बरोबर बरोबर एक हजार फूट पन्नास फूट पल्ला आहे.
बर, बरोबर, जेवढा पल्ला आहे तेवढाच पुढे थांबायला जागा.
तेवढंच पुढे जागा आहे थांबायला आहे, कोणतीही गाडी गाडीत अडकणार नाही, कोणतंही धोकादायक ठिकाण नाही. पुढं पण म्हणजे आपण प्रत्येक मैदानावर बघतो की आयोजक किती सांगितलं तरी दुकानवाले स्टॉल पुढे लावतात, ते दोन्ही साईडला जवळजवळ साठ डिग्रीत फाट्या टाकल्या जातील तास, त्या तासाच्या बाहेरच दोन्ही साईडला दुकानं लागतील,
हम्म हम्म पुढे तास हा निकाल रेषेच्या पहिल्या पहिल्या पाय- फाटीच्या कोपऱ्या कोपऱ्याने साठ टक्के
कोपऱ्यापासून साठ डिग्री मध्ये दोन्ही साईडला फाट्या टाकल्या जातील, जेणेकरून दुकान चाल दुकान जे दुकानदार जे आहेत ते पुढे गाड्या लावणार नाही, त्यामुळे कुठला अडथळा होणार नाही.
म्हणजे आणि लावल्या तरी त्यांना काढण्यातलं काढाय
नाही नाही ते फाटी टाकल्यानंतर त्याच्या आतमध्ये म्हणजे दुकान मालकांना पण एक विनंती आहे की फाटीच्या पाठीमाग फाटीच्या पाठीमागच गाड्या लावायच्या, नाही तर कारवाई केली जाईल.
कारण आणि विशेष म्हणजे ह्या मैदानाकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तुम्ही तर जसं म्हणला तसं महाराष्ट्रातली टॉपची फाटी तर झाली, पण सगळ्यात जास्त लोकांना ह्याचं लक्ष आहे की जी बक्षिसाची रक्कम आहे आणि त्याच्या तुलनेमध्ये प्रवेश फी आणि प्रतिसाद बघायला गेलं तर आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं अडीचशे प्लस गाड्या झाल्या, त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही नाही काय झालं, निर्णय घेताना बारामती तालुक्यात जे निर्णय घेतले जातात ते तुम्ही बघताय, फिटनेसचा असेल, दीड लाख रुपये प्रवेश म्हणजे बक्षीस असून फक्त आठशे रुपये प्रवेश फी आहे. हे खूप म्हणजे अं, सगळ्या आता जे मैदान चाललेत त्यात सगळ्यात वेगळं मैदान म्हणलं तर वावगं ठरणार नाही. अशा पद्धतीच्या मैदानाची तयारी झालेली आहे. त्याप्रमाणे रूपरेषा पण आहे आणि त्या रूपरेषेला अनुसरून यामध्ये कोणतेही अं, काटकसर न करता हे सगळं मैदान अगदी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार पारदर्शकपणे पार पडेल. त्याचप्रमाणे नवीन जे काही नियम असतील तर ते आबांचं आत्ताच आमचं बोलणं झालं की अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं नवीन जरी काही नियम अजून नियमावली तयार केली असेल तर आमच्या नियमा आमच्या मैदानाला, बारामती तालुक्याच्या मैदानाला ती सकाळी लाईव्ह गट गट पहिला जात असताना ती तुम्ही जाहीर करावी. आम्ही त्याचं अं, तिथून पुढं म्हणजे काटेकोरपणे पालन करू. हा तुम्हाला आम्ही अं, तमाम म्हणजे सगळे जे तालुका अध्यक्ष आहेत त्यांना आम्ही ग्वाही देतो की त्याप्रमाणे आम्ही मैदान पूर्ण करू.
चालतंय, धन्यवाद.